हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की वर्ष दोन हजार चोवीसमधील वटपौर्णिमा केव्हा आहे, वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाचीच पूजा का केली जाते, वटपौर्णिमेचं धार्मिक असं महत्त्व काय आहे, अशी सविस्तर माहिती आपण एक एक करून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं असं प्रत्येक पत्नीला वाटत असतं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री पौर्णिमेला व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री पौर्णिमेला खूप महत्त्व आहे हे आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे. तर यावर्षीची म्हणजेच दोन हजार चोवीसमधील वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचं व्रत केलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील करतात. तर यावर्षीची दोन हजार चोवीसमधील पौर्णिमा तिथी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी संपणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आपल्याला वटपौर्णिमेचं व्रत करायचं आहे. वटपौर्णिमेचं व्रत हे प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं. ज्येष्ठ महिन्यात जी पौर्णिमा येते तिलाच वटपौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. वटपौर्णिमेचं व्रत विवाहित स्त्रियाच करतात. आपल्या पतीला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून हे व्रत केलं जातं. यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते आणि वटवृक्षाकडे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी प्रार्थना देखील केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्याच झाडाची पूजा का करतात, आंब्याच्या झाडाची पूजा का करत नाही किंवा इतर कोणत्या वृक्षाची पूजा या दिवशी का करत नाही असा प्रश्न तुमच्या मनात तयार झालेलाच असेल. तर आता आपण बघूया की वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्याच झाडाची पूजा का केली जाते. तर पौराणिक कथा आहे, त्या कथेप्रमाणे भगवान शंकराचे लक्ष संसारात नाही म्हणून माता पार्वती रागवली होती. पार्वतीने त्याला तू वृक्ष होशील असा शाप दिला आणि तो वटवृक्ष झाला. महाप्रलय झाल्यावर सगळे चराचर नष्ट झाले तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर घट्ट पाय रोवून उभा राहिला. त्याची प्रत्येक फांदी, पारंबी व पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो. तुम्ही बघितलेलंच असेल, पारंबी जेव्हा जमिनीला टेकते वटवृक्षाची तेव्हा त्यातून नवीन झाडाचा जन्म होतो, म्हणून त्याला अक्षय वट म्हटले गेले आहे. त्याच्या या कालातील अस्तित्वामुळे स्त्रिया त्याला अखंड सौभाग्याचे साकडे घालतात. वटवृक्ष कितीही कठीण परिस्थिती आली तरी तो खंबीर उभा राहतो हे आपण बघितलेलं आहे. गीता जन्माचा एकमेव साक्षीदार म्हणून देखील वटवृक्ष पूजनीय मानतात. नैसर्गिक गुणाप्रमाणे आपल्या पतीला आणि कुटुंबियांना आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभावं हा त्यामागचा हेतू असतो. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्याच झाडाची पूजा केली जाते.
वटपौर्णिमेची प्रमुख देवता म्हणजे सावित्रीसह ब्रह्मा ही व्रताची मुख्य देवता आहे. सत्यवान, नारद आणि यमधर्म या उपांग देवता आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना सत्यवान सावित्रीची कहाणी माहीत असेलही. बघा, जेव्हा यमराजाने सत्यवानाचे प्राणहरण केले त्यानंतर सावित्रीने वडाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या केली आणि त्यावर प्रसन्न होऊन यमराजाने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचं नाव जोडलं गेलं. या दिवशी प्रकट स्वरूपात शिवतत्वस्वरूपी शक्ती ब्रह्मांडात वास करत असते. शक्तिरूपी जाणीवेतून शिवरूपी धारणेशी एकरूप होण्याच्या भावातून हे व्रत केलं जातं आणि जीवशिव एकरूपतेची अनुभूती या व्रतातून आपल्याला येऊ शकते. आता वटपौर्णिमेला स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात, तर त्याचे महत्त्व काय आहे हे आपण बघूया. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया सोळा शृंगार करतात. सातही जन्मी हाच पती मिळावा यासाठी प्रार्थना देखील करतात. वटवृक्ष हा एक शिवरूपी वृक्ष आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढून त्याच्या आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे असं समजलं जातं. कर्माला जर शिवाची जोड असेल तर शक्ती आणि शिव म्हणजे शिवशक्तीच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्मसाधना बनून त्याच्या जीवाला फायदाच होतो. तुम्ही हे पण बघितलेलं असेल की वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया वडाला, त्या वटवृक्षाला सात फेरे मारतात आणि दोरा गुंडाळतात. तर ते वटवृक्षाला सूत गुंडाळण्याचं देखील एक विशेष महत्त्व आहे. बघा, वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदावर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करत असतात. ज्यावेळी वटवृक्षाच्या खोडाला सुती धाग्याने गुंडाळले जाते त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात.
ज्यावेळेस त्या वटवृक्षाची पूजा केली जाते तर त्यावेळेस स्त्रिया त्या वटवृक्षाला फळे देखील अर्पण करतात, हे आपण बघितलेलं असेल किंवा तुम्ही स्वतः व्रत करत असाल तर तुम्ही ते फळं अर्पण करतात. पण त्यामागचं नक्की कारण काय आहे? त्यामागचं कारण असं आहे की फळं ही गोड असतात, म्हणजेच ती मधुर रसाची असतात. फळांच्या समुच्चयाकडे आकृष्ट व प्रक्षेपित होणाऱ्या देवतांच्या लहरी कमी वेळेत जीवाच्या देहातील कोशापर्यंत पोहोचतात, म्हणूनच त्या वडाच्या पूजेमध्ये फळ अर्पण केलं जातं. तसं बघितलं तर निसर्गातच वटवृक्ष हा दीर्घायुष्य वृक्ष आहे आणि त्यामुळेच त्या वृक्षाचं जतन व्हावं, संवर्धन व्हावं या हेतूने वटवृक्षाची पूजा करतात. ही कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. जर एखादा वृक्ष आपल्याकडे पवित्र मानला गेला, पूजनीय मानला गेला तर सहसा त्या वृक्षाची तोड केली जात नाही. जसं बघा, बेलाचं झाड पवित्र मानलं जातं, त्याच्यात भगवान शिवाचं अस्तित्व आहे असं मानलं जातं, त्यामुळे बेलाच्या झाडाची तोड होत नाही. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला पवित्र मानलं गेलं आहे, त्यामुळे तुळशीची देखील तोड होत नाही. त्याचप्रमाणे वटवृक्षाची देखील सहसा तोड होत नाही. पर्यावरणाच्या दृष्टीने विचार केला तर पर्यावरणशास्त्रामध्ये देखील वडाचं विशेष महत्त्व आहे, त्यामुळे त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा देखील एक पूजेचा हेतू आहे. आणि सर्वात पवित्र वृक्षांमध्ये वटवृक्षाचं आयुष्य जास्त असतं, पारंब्यांमुळे त्याचा विस्तार देखील खूप होतो. तर त्या वटवृक्षाचा जसा विस्तार होतो त्याचप्रमाणे मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य, मुले, नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे, अशी देखील प्रार्थना महिला वटपौर्णिमेच्या दिवशी त्या वटवृक्षाची पूजा करून करत असतात. आणि याच कारणामुळे ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजे वटसावित्री पौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा केली जाते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा केव्हा आहे, शुभमुहूर्त काय आहे, वटपौर्णिमेचं धार्मिक महत्त्व काय आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा का केली जाते अशी सविस्तर माहिती एक एक करून जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून बघता आहे हे देखील कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.